या दुःखातून मुक्त होण्याचं साधन जर काय असेल तर मला असं वाटतं त्याला न विसरणं हे साधन आहे, त्याचं भजन करणं हे साधन आहे. का महाराज? कारण या जगाच्या पाठीवरती ही सर्व सगळी ताकद ही त्याच्यामध्येच आहे. हे सगळं काही करण्याचं सामर्थ्य त्याच्यामध्ये आहे. कारण का? वृक्षाची पाने हले ज्याची सत्ता, तुझिया सत्तेने वेदासी बोलणे आणि सूर्यासी चालणे तुझिया बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी. आता बरेचसे लोक म्हणतील महाराज खरंच देव या जगात आहे का? काय? पण मला असं वाटतं भाळवणे हे गाव परमार्थिक आहे. या गावातला एकही माणूस असं म्हणणार नाही. पण मी तुमच्यासाठी बोलत नाही, मी कोणासाठी बोलतो? ज्याला देव मान्य त्यासाठी बोलतो. ठीक आहे, तुम्हाला देव मान्य नाहीये, तुम्हाला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह थिंकिंग मान्य आहे, आम्ही ती मान्य करतो, आम्ही त्याला देव म्हणतो. हा, जे निगेटिव्ह थिंकिंग आहे आम्ही त्याला पाप म्हणतो, जे पॉझिटिव्ह थिंकिंग आहे आम्ही त्याला पुण्य म्हणतो. काय निगेटिव्ह थिंकिंग आहे आम्ही त्याला राक्षसी वृत्ती म्हणतो, आणि जी पॉझिटिव्ह थिंकिंग आहे मला असं वाटतं आम्ही त्याला जीवनाचं खऱ्या अर्थानं जे सात्विक जीवन जगतात, जे देवाला मानतात, आम्ही त्याला मानतो. ठिकाणी विठाला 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 विठाला. चला परत त्या अभंगाच्या शेवटच्या चरणाचा आशय सांगताना मी एक त्या ठिकाणी एक दृष्टी तुमच्यापुढे मांडतो. आमच्या आत्ताच्या उभ्या आयुष्यामध्ये मला खरं सांगा, इथे बरेचसे वृद्ध सुद्धा माणसं आहेत, माझ्या तर आयुष्यात मी आतापर्यंत बघितलंच नाही, पण मला असं वाटतं तुम्ही सुद्धा पाहिलं नसेल की मे महिन्यामध्ये एवढा पाऊस पडलाय. बोला बोला, पाहिले का? पाहिले काय? अरे कधी कधी पावसाळ्यात पाऊस पडत नाही, एवढा मे महिन्यात पाऊस पडलाय. याचा अर्थ असा आहे सगळं काही निसर्गाच्या हातात आहे. एक बोलू परत तुम्हाला, आम्ही या निसर्गामध्ये सुद्धा देव मानतो, तो सुद्धा देवच आहे, म्हणून त्याच्या सगळ्या हातामध्ये आहे. काय तुमच्या हातामध्ये निसर्ग आहे का? नाही. हा, निसर्गामध्ये पाऊस येणं जाणं तुमच्या हातात आहे का? नाहीये, माझ्या पण नाहीये. हा, मला असं वाटतं जे आमच्या हातात नाहीये ते त्याच्या हातात आहे. फक्त मानण्याचा भाग वेगळा आहे, आम्ही त्याला वेगळं मानतो, तुम्ही त्याला वेगळं मानता. चला मला सांगायचं काय, माझे तुकोबाराय म्हणतात गर्भवासाच्या दुःखातून मुक्त होण्याची ताकद शंभर टक्के, पण आम्ही काय केलं पाहिजे? आम्ही त्याचं अनुसरण केलं पाहिजे, आम्ही त्याचे दास झालो पाहिजे. बघा, कारण त्याच्या हातात सत्ता आहे. त्रिभुवनी ज्याची सत्ता, काय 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 त्रिभुवनामध्ये ज्याची सत्ता आहे, तुकोबाराय म्हणतात जर तो रक्षिता झाला, तो जर आमचा सांभाळ करणारा जर झाला, आता आम्हाला कसली भीती आहे? हा, हरी आला हाता, मग कैची भय चिंता. विठाला विठाला विठाला.